लिंकिंग पद्धतीनं खत विक्री करण्याचं सर्रास चालू आहे. कृषी मंत्री, मुख्यमंत्री किती वल्गना करोत, घोषणा करोत, विक्रेते त्यांचं ऐकायला तयार नाहीत, कंपन्या त्यांचं ऐकायला तयार नाहीत. आणि याचं एकमेव कारण की सबसिडाईज खतं ही पहिल्यांदा सुपर स्टॉकिस्टकडे येतात आणि त्याच्यानंतर ते छोट्या विक्रेत्याकडे जातात. इथंच खरा घोळ आहे. सरकारची जर प्रामाणिक भावना असेल, प्रामाणिक भूमिका असेल की खत लिंकिंग होऊ नये आणि एम आर पी पेक्षा जास्त दरानं खत विक्री होऊ नये असं जर वाटत असेल तर छोट्या विक्रेत्यांना थेट कंपन्यांनी खत पुरवठा करण्यासंदर्भातला शासन निर्णय करावा. मध्ये डीलरची काही आवश्यकता नाही. हे केलं तर खऱ्या अर्थानं लिंकिंगला आळा बसेल. परंतु मग कृषी मंत्र्यापासून ते कृषी अधीक्षकांच्या पर्यंत आणि कृषी सेवकापर्यंत या सगळ्यांना हप्ते मिळणार नाहीत. ही हप्तेबाजी बंद पाडायचं असेल, ही लिंकिंग पद्धत बंद करायची असेल, कृषी मंत्र्यांच्यामध्ये जर हिंमत असेल तर त्यांनी घोषणा करावी की खतं ही थेट छोट्या विक्रेत्यांना ऑनलाईन पद्धतीनं द्यावीत. आपोआपच हे सगळे गैरप्रकार बंद होतील.